नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापह हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थिता वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लक्ष्मीनिरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया गंगा मैया की. <clears throat> शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने <clears throat> Shri सर्वाईश्वर महादेव मंदिराच्या 43वा प्राणप्रतिष्ठा <clears throat> वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यासाठी आपण सर्वजण आलात. सर्व अनुष्ठानार्थी बंधू भगिनी भाविक ज्येष्ठ वरिष्ठ सर्वांना आणि सर्वांना माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. विश्वस्त मंडळामध्ये श्री मधुभाऊ जेजुरकर, चंद्रकांत पाटील, शिवाजी पाटील, सर्व विश्वस्त मंडळाला नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. भजनी मंडळाला जय हरी आहे. प्रक्षेपण करणाऱ्या मंडळाला जय जनार्दन आहे. सर्वांना आणि सर्वांना वंदन आहे, धन्यवाद पण आहे, अभिनंदन पण आहे तुमचं की तुम्ही चांगल्या प्रकारचं सहकार्य करून अनुष्ठान आणि चांगल्या प्रकारचं करतायत, काही तक्रार न करता करतायत. सर्वांचं चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे. अशी सहकार्याची बुद्धी सद्गुरू जनार्दन स्वामींनी आम्हाला आणि आमच्या लेकरा बाळाला द्यावी अशी आपण नित्य प्रार्थना केली पाहिजे सद्गुरू जनार्दन स्वामीची. किती मोठं सत्कार्य होईल आणि या सत्कार्यातूनच सुखाची निर्मिती आहे. सुख पाहायला गेलं तर सुख मिळणं कठीण आहे. सर्व सुखाची आगर बापरक महादेवीवर. आणि म्हणून हो, सुखाची सगळ्याला अपेक्षा आहे, आनंदाची सगळ्याला अपेक्षा आहे, पण त्याच्यापासून सुख मिळेल, त्याच्यापासून आनंद मिळेल, त्या सत्कार्यापासून आपण दूर आहोत म्हणून आपल्याला ते मिळत नाही. म्हणून या ठिकाणी अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील एक मंत्र असा आहे, यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्व किल्मिषे यज्ञशिष्ट अमृत भोज यांती ब्रह्म सनातना. श्रीमद भगवद्गीतेचा तिसरा अध्याय कर्मयोग आणि चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यासयोग या दोन्ही अध्यायातून हा अर्धा अर्धा श्लोक घेतलेला आहे. यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्व किल्मिषा. गुरु गोत्र अग्नी पितर यांना सर्वांना देऊन उरलेले जे अन्न आहे अर्जुना, ते अन्न नाही, तो प्रसाद आहे. प्रसादामध्ये विशेष प्रसन्नता असते, प्रसादामध्ये अमृत असतं. हे न करता जो खात असेल, पुढच्या अर्ध्या श्लोकाचा अर्थ असा आहे की हे न करता जो खात असेल तो पापच खातो, पाप भक्षण करतो. मुच्यते सर्व किल्मिषाई. आणि हे सर्व देऊन जर तो खात असेल, काय आपल्या घरचं साधं भोजन खात असेल, तर अर्जुना ते भोजन नाही, ते अमृत आहे. याच अध्यायामध्ये माऊलीने वर्णन केलेलं आहे, या श्लोकामध्ये माऊलीने वर्णन केलेलं आहे. म्हणून द्या हो, आपल्यातला काही भाग आणि अन्नदानासाठी ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्कार्य चालू आहे त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आता हा पाचवा कुंभमेळा आहे आपला. देवा बाबाजीच्या कृपेने या देहाला 5 कुंभमेळा पाहण्याचं आणि आता येणारा मागच्या कुंभमेळ्यामध्ये द्या हो, अशा सत्पुरुषाला जर आपण एक पात्र खाऊ घातलं, जेवण दिलं, तर 1000 पात्राचं पुण्य आहे.
कुंभमेळ्याच्या निमित्तानं कोण साधू कसा येईल काय सांगता येत नाही. अनेक अनेक प्रकारचे साधू असतात. कोणी सत्पुरुष असतात, कोणी सिद्धपुरुष असतात, कोणी काय कोणी काय, वेगवेगळ्या पंथाचे. दशनाम संन्यासी आहे, गिरीपुरी, भरती, भारती, नागा संन्यासी, आनंद आखाडा वगैरे वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या आखाड्याचे इथं सर्व वैष्णव असतात. त्यागी, महात्यागी, वितरागी, छे भाई त्यागी, छोटी छावणी, बडी छावणी असे त्यांचे प्रकार आहेत. अशातला एखादा सिद्ध महापुरुष जर जेवून गेला, मी का घरी गोरगरिबाकडून आदिवासी भागातून द्या हो 100 पोते तांदूळ आले होते, ते त्यांच्या मुखात गेले साधू संतांच्या. आम्ही तर काही खात नाही, आम्ही तर फलारी आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्याच्या मुखात जातं. लेने को हरिणाम, देने को अन्नदान, तरने को लीनता आणि डुबने को अभिमान. कुंभमेळ्याच्या निमित्तानं कोण खाऊन जाईल काही सांगता येत नाही महाराज. जनार्दन स्वामीच्या वेळेस एक कुंभ एक साधू आला. आता हा चौथा कुंभमेळा अगोदर आमची ज्यावेळेस दीक्षा झाली 78 साली, त्यावेळेस इथं साधू आला एक अशी, तिथं काय एवढं बांधकाम नव्हतं, आश्रमातच जेवण असायचं. तिथं मालपोह्याची पंगत होती. मालपोहा म्हणजे ते गुळाचं पाणी करून ते कणिकमध्ये टाकतात आणि ते पोळीसारखं लाटून ते तळतात आणि ते पाकात टाकतात. ते साधू लोकांना आवडतं, वैष्णव लोकांना मालपोहे आवडतात. ते मालपोहे वरण भात भाजी ते मालपोहे आणि अशा प्रकारचं जेवण होतं ते. एक साधू आला, केळीच्या सालपटाची लंगोटी होती आणि सर्व अंगाला भस्म लावलेलं होतं, मोठ्या जटाजूट झाले होतं. या देहानं पाहिलं म्हणून तुम्हाला सांगतो की बाबाजीनं का आपल्यासाठी हे केलं एवढं अट्टहास. मोठमोठे लोक आहे महाराज, तुम्ही पाहिलं असेल आता कुंभमेळ्यामध्ये किती मोठं अन्नदान आहे, मोठमोठे अन्नदान, मोठमोठ्या साधूंचे, मोठमोठ्या कारखानदारीचे मुक्त अन्नदान, लाखो लोकांना अन्नदान. पण जनार्दन स्वामींनी आपण त्यांचं खाणं काय उपयोगाचं आहे? आपल्यातून काही गेलं पाहिजे, गोरगरिबांच्या कष्टातून काही गेलं पाहिजे. कष्टाची बरी भाजी भाकरी तूप साखरी चोरू नको, कष्टाचं दिले गेले पाहिजे. आणि म्हणून आपण कष्टकरी समाज आहेत, शेतकरी समाज आहेत, काम करणारा समाज आहे, याच्यातून काहीतरी गेलं पाहिजे, कारण यांना त्याच्या पुण्याचा लाभ होईल. हा सद्गुरू जनार्दन स्वामीचा उदात्त विचार आहे. नाहीतर मोठमोठ्या लोकांना सांगितलं तर तुमच्या वाट्याला सुद्धा अन्नदान येणार नाही. आणि म्हणून द्या हो. तो आला म्हणे स्वामीजी हमको भोजन पान आहे. म्हणे बसा. बाबाजीच्या डोली समोरच बसला. पत्तरवाळीवर 2 मालपोहे, वरण भात भाजी सगळं वाढलं. बोले और एक पत्तर लगाओ.
आणखीन एक पत्रवाळी टाकली, त्याच्यावर बी तेवढंच टाकलं. बोले और इतना ही डाल दो. चार म्हणजे चार पत्रवाळ्याचं एक दोन पत्रवाळ्यात ठेवलं. पहिल्यांदा जेवढं वाढलं तेवढं दुसऱ्या पत्रवाळीवर, दुसऱ्या पत्रवाळ्यात जेवढं वाढलं परत पहिल्या पत्रवाळी, आणि पहिल्या पत्रवाळ्यात जेवढं वाढलं परत दुसऱ्या पत्रवाळीवर. चार वेळेस वाढलं, बस अभि नाही. आणि महाराज जे खायला बसला तर दोन पंक्ती उठून गेला तरी खातच होता. बाबाजीने सांगितलं, बाबा पाठीभर अन्न कसं काय खातो? मग आता आम्ही साधू लोक काय करतात, थोडं पोट भरलं का सीताराम, आणखीन थोडं पोट भरलं का सीताराम, पूर्ण पोट भरलं का जय श्रीराम जय हनुमान, पुराण महापुराण हो गया स्वामीजी, बस तृप्त हो गए. बाबाजीने डोक्यालाच हात लावलं, कसं काय खाते बा एवढं. मग त्यानं हातबीत धुवून आला आणि बाबाजींचं दर्शन घेतलं. ते लोक असं दंडवत प्रणाम करून दर्शन घेतात. म्हणजे बाबाजी म्हणे पहा केवढा मोठा साधू आहे, दंडवत करून दर्शन घेतो. आपले लोक काय घेतात, बाबा टाटा, कारण मीठ ताटाचं खाताना ज्याचं खावं मीठ त्याचे काम करावं नीट. टाटाचा आटा पण आहे, जिसका आटा उसका, ज्याची पोळी त्याची वाजवी टाळी, म्हणून टाटा. अरे बाबा हो, नर्मदा परिक्रमाला आम्ही गेलो तर मुलं असे सकाळी सकाळी नंबर 2ला बसलेले होते रांगेत गावाच्या बाहेर. आम्ही चाललो, बाबाजी नर्मदे हार नर्मदे हार, खाली काय करून राहिले तरी सवय लागली ना. आणि आपण म्हणतो बाय कर बाबाला. सांगायचं तात्पर्य हे की द्या हो, तेवढं खाल्ल्यानंतर स्वामीजी बहुत अच्छा हो गया, तृप्त हो गए, <clears throat> आशीर्वाद दीजिए, अब स्नान हो गया कुंभ का, अब चले जाएंगे. कहाँ जाएंगे बाबा? बोले हिमालय से निकला था, 2 दिन हो गए, भूख कहाँ भोजन नहीं मिला. हम अन्न क्षेत्र का नहीं खाते, जो सत्पुरुष होते हैं उनके आश्रम में खाते हैं. पहा काय म्हणला तो, हाँ नहीं दिया हो. बोले 2 दिन से भूखा था, कुछ नहीं मिला, आप 2 दिन में जाए हिमालय में जाएगा, 4 दिवसाचे एका वेळेस खाऊ शकतो का तुम्ही? घरी गेल्यावर खाऊन दाखवा. आहे डॉक्टर मग तुम्हाला, अमोल डॉक्टर तुम्हाला बॅरल गंध गोळी दे. सांगायचं तात्पर्य काय की द्या हो, असं एखादं पात्र जेव घातलं त्याला 1000 पात्राचं पुण्य आहे. आता मागचा कुंभमेळा झाला, तिथे एक साधू महात्मा आले, उंच पुरा चांगलं साधारण शरीर, बोले हम फलाहारी आहे ना, बसा तिथं खाली जय जनार्दन गार्डनमध्ये जेवायचं होतं, तिथंच भाजीपाला पडलेला होता, तिथं सगळं.
दोन्ही फलाहारीत मग 2-3 सफरचंद दिले, 2-3 पेरू दिले. नाही बोले और इतना देव, आणखीन 2-3 पेरू, आणखीन 2-3 सफरचंद दिले. वो क्या है? ते भोपळे बाबा, भोपळे तो कद्दू बोलते ते, 2-3 कद्दू देव दिले बाबा. साधू महात्मा आहे. वो क्या है? म्हणजे करेला आहे, कारले म्हणलो बाबा, वो करेला आहे, 4-5 करेला देव. वो क्या है? म्हणलं ते मिरची आहे, आणि ते लंका म्हणते त्याला, 2 मोठी मिरची द्या म्हण्या, दिली म्हणून. एवढं सर्व. आणि एक 8-10 लिटरचा कमंडलू भरेल पाण्याचा, खाऊन राहिला खाऊन राहिला. सफरचंद खाताना सर तसं चेहरा तसाच, मिरच्या खाऊन राहिला तरी चेहरा तसाच, भोपळे खाऊन राहिला तरी तिखट नाही काय नाही, मीठ नाही, मिरची नाही, काय सगळं खाल्लं. म्हणलं सर कदर झाली. म्हणलं बाबा आता हा साधू जर महिनाभर राहिला तर आपला कुंभ अर्धा हाच खाऊन जाईल. भोपळे बाबा खाल्लं बा त्यांना, साधारण प्रकृती हो, पण त्याजवळ प्युअर म्हणजे शुद्ध, आणि त्याला काय म्हणतात शालिग्राम होता. शालिग्राम त्याच्या झोळी होती आणि त्या झोळीमध्ये तो शालिग्राम, 2-3 शालिग्राम त्याची पूजा करायची, तुळशीपत्र टाकून वगैरे. सकाळी पहाटे 5लाच उठून 4लाच उठून ती पूजापाठ करायचं, जप करायचं. मोठी गाळ माळ होती तुळशीची. मला एवढं मिरच्या खाल्ल्या यांना, एवढं खाल्लं, याचा 5चा भोंगा 2लाच व्हायला बसला. आम्ही स्वयंसेवकाला सांगितलं लक्ष दे बाबा, काही कमी जास्त झालं तर आपण डॉक्टरला बोलू, काय काही सांगता येत नाही, एखादं नशेमध्ये सुद्धा खाऊ शकतो. काही नाही महाराज, जे झोपला पहाटेच उठला, काही पोट बी वाढलेलं नाही हो, काही नाही. जय सियाराम जय सियाराम जय सियाराम, कोणी भेटलं की जय सियाराम जय सियाराम. म्हणलं बाबा ऐसा कैसा है? बोले बचपन से मुझे ये आदत है ज़्यादा खाने, इसलिए मैंने अन्न छोड़ दिया, मैं फलाहार करता हूँ. बाबा म्हणलं फलाहार नाही मिळालं तर? मला घास मिळत आहे ना बा. आपल्याबरोबर ते रवी यांच्याबरोबर तो याला गेला, ब्रह्म गेला अंजनेरी पर्वताला, त्याला भूक लागली, त्यानं गवत विशिष्ट प्रकार त्याला गवत माहीत होते, ते गवत खाल्लं त्यानं. काय म्हणायचं मला द्या हो, की असं एखादं पात्र जेव घातलं गेलं तर पुण्य कोणाला मिळणार? जिसका चून उसका पुण्य, ज्याचं अन्न आहे त्यालाच त्याचं पुण्य. आम्हाला काय, आम्ही मधले एजंट, आम्हाला तर कमिशनसुद्धा नको. एक म्हातारी गेली, तिचं बिचारे आणत होते, तिला ते पैसे मिळणार होते, ती त्या अधिकाऱ्याकडे गेली, म्हणे हे माझं आधार कार्ड, मला पैसे द्या. ते म्हणे आई आम्ही कमिशन खातो तेव्हा पैसे देतो. तिला काय माहिती बिचारलं म्हातारीला कमिशन. ते दुसऱ्या दिवशी एवढं मोठं शेण घेऊन आले, म्हणे महाराज साहेब हे शेण घ्या, कमी कशाला खाता, जास्त खाना.
खऱ्या म्हणजे आम्ही कमिशन खातो. सांगायचं तात्पर्य हे द्यावं की असं एखादं पात्र जेव घातलं गेलं तर त्याचं पुण्य तुम्हाला लागेल. या आगामी कुंभमेळा आम्ही प्रत्येक वेळेस काय करतो, लोक मोठमोठे लोक येतात म्हणजे आम्हाला पंगत ज्या दिवशी पर्वणी त्या दिवशीची पंगत द्यायची, म्हणून त्या दिवशीची पंगत नाही. आमच्या गोरगरिबाकडून जेवढं येईल तेवढं पैसे म्हणा, धान्य म्हणा, तांदूळ म्हणा, गहू म्हणा, त्याचं आम्ही सगळ्या दिवशी सगळ्याचीच पंगत, ठराविक दिवशी ठराविकची पंगत नाही. काही नाही आवडत घेऊन टाकायचं ना बाबा, मोठा लोक आहे ना, लाख रुपये देईन, अजिबात नाही. <laughs> लोकांना आश्चर्य वाटतं बाबाजींचं हे काय रे नाही, सगळ्याकडून झालं पाहिजे, सर्वसामान्यकडून झालं पाहिजे. आता पाचवा कुंभमेळा हीच पद्धत आहे. आपण स्वतः फिरत, एक तर साधूच्या पंक्तीकरता, मुलांच्या धान्याकरता फिरतो मागतो, आणि एक गोशाळेकरता मागतो. दुसरं वैयक्तिक स्वार्थाकरता मी कोणाला काही मागितलं नाही, जीव काही विटाळ शिकाराचं काम पडलं नाही. बाबाजींच्या कृपेने तुम्हाला सांगतो की गोशाळेकरता मागितलं पाहिजे, साधू संताकरता. आम्ही तर भिक्षापात्र अवलंबून आहे, आम्ही तर भिक्षापात्रच घेतलेलं आहे. आम्ही संन्यास घेतला त्यावेळेस भगवान शंकराकडे भिक्षा मागली, अन्नपूर्णम सदापूर्णम शंकरन प्राणवल्लभे ज्ञान वैराग्यान्नदायिनी आणि अन्नपूर्णम नमस्तुते. तिच्याकडे आम्ही भिक्षा मागितली, दुसऱ्या कोणाकडे भिक्षा मागायची काही गरज नाही, ती देणारी. आम्ही काय कोणाचे खातो, तो श्रीराम आम्हाला देतो. समर्थ म्हणायचे, आम्हाला कोण देत, तुम्ही थोडं देतात. तो श्रीरामाची प्रेरणा होऊन राहिली म्हणून तुम्हाला दिलाय. आणि म्हणून द्या हो, हे जे अन्नदानाचं मांडलेलं काय रे सद्गुरू जनार्दन स्वामी. आता आगामी कुंभमेळा आहे, आता महागाई वाढलेली आहे, म्हणून किमान ज्याला शक्य होईल तेवढा 51,000 रुपयाच्या आधी कमी जास्त काय जे देता येईल ते त्याची व्यवस्थित रीतसर पावती घ्यायची. विशेषतः चेक न दिलं तर फारच चांगलं. ही प्रेरणा का देतो तुम्हाला की गोरगरिबाकडून. आणि देव आदिवासी भागामधून आम्ही धान्य गोळा केलं, आमच्या श्रवणगिरी महाराजांनी आम्ही पण 100 पोते तांदूळ आले, कुंभमेळा होऊन गेला. त्या लोकांना विचारलं पावशेर पावशेर किलो किलो भात दिला त्यांनी, त्याचा आम्ही तांदूळ काढले, कोणी तांदूळ दिले, किती पुण्य मिळाले त्यांना. आता 29 वर्ष झाले त्या भागामध्ये किती तुम्ही 7 जानेवारीला येऊन पहा किती लोक असतात, विशेषतः तरुण मंडळी 40 ते 50 हजार लोकांचा भंडारा आणि ते कार्यक्रम कशी प्रवृत्ती झाली नाही, त्यांना खाणं पिणं याच्याशिवाय काय माहिती होतं, काहीच माहीत नव्हतं. म्हणून द्या हो, अशा प्रकारचं जे पुण्य आहे एक दशांश आदिवासी भागामध्ये आम्ही गेलो, आमची वाढायला लागलं. आदिवासी भागामध्ये आम्ही गेलो कुंभमेळ्याच्या निमित्तानं, एक श्रद्धग्रस्त आहे, त्र्यंबकच्या पुढं तोरणगण म्हणून गाव आहे, तिथं जाधव परिवारातले जाधव साहेब म्हणून आहे. ते म्हणे मग आमच्या गावाला बाबा आम्ही तुम्हाला धान्य गोळा करून देऊ, तांदूळ गोळा करून. ठीक आहे टा. तेव्हा जीव चांगला होता. आता आग्रह करू नका कोणत्याच कार्यक्रमाला महाराज, आता शरीर चांगलं राहिलं नाही, त्रास खूप वाढतो. <clears throat> दिवसात तुमच्यासमोर बोलायला गोड लागतं, तुमच्याकडे पाहिलं आणि दुःख पण कमी होतं, पण मग नंतर त्रास होतो, खूप अशक्तपणा येतो. आणि आता सगळं आता सत्यनारायणसुद्धा सोडला नाही महाराज, फक्त पाचवीला गेलो नाही, दहावीला ना तेराव्याला नाही गेलो फक्त, बाकी किती फिरलो. 43 वर्ष केलं ना तुम्ही, 35व्या वर्षी रिटायर होता, आम्ही 7 वर्ष जास्त झाले, पेन्शन नाही काही नाही. आणि म्हणून द्या हो त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी धान्य वगैरे दिलं, तांदूळ दिले आणि चेक लिहिला, सर्वाईश्वर महादेव मंदिर ट्रस्ट 1,08,000. अरे बापरे, आदिवासी आणि 1,08,000. म्हणलं साहेब आकडा चुकला काय, 1008 रुपये द्यायचे असतील, 1,08,000. बरं अक्षरी पण लिहिले 1,80,000. अरे बापरे, म्हणलं पाहिलं मी चेक तर शिकलेलो असल्यामुळं म्हणलं एवढं कसं काय साहेब? म्हणे बाबा 4 वर्ष झाले मी तुमचे प्रवचन ऐकून राहिलो. पहिल्यांदा मी अनुष्ठानाला बसलो, नंतर आमच्या परिवारातील 14 लोक अनुष्ठानाला बसले. आम्हाला त्यावेळेस 10-15 पोते भात व्हायचं. त्यावेळेस आम्हाला अनुष्ठानच्या अगोदर 10, 15, 20 पोते हा भात व्हायचं. आता 40 ते 50 पोते भात होतं. आम्हाला खूप अशी बरकत आली देवाच्या कृपेने. देव हो बरकत म्हणजे काय, खर्चाचे मार्ग कमी झाले. <laughs> कळलं तुम्हाला? उत्पन्न राहायचं पण खर्चाचे मार्ग जो आमच्या तिकडे आदिवासी त्या जालना भागामध्ये कपाशी पिकते. बाबा तुमच्या कृपेने प्रकाश आज मला 25 क्विंटल कपाशी झाली. म्हणलं होऊ दे बाबा, फार चांगलं झालं तुमच्या बाबाजीच्या सानिध्यात आल्यामुळं आमचं चांगलं झालं. म्हणलं बाबा कपाशी वाढली तर कप वाढू देऊ नका, नाहीतर कपाशीचा उपयोग होणार नाही. कप जर वाढला तुमचा तर कपाशी पिकून काय उपयोग होईल? वाढलं ना उत्पन्न, आता ते चांगल्या मार्गाकरता खर्च करा. आणि म्हणून द्या हो पंक्तीचं किती योगदान देतात. म्हणे बाबा 14 लोक आम्ही अनुष्ठानार्थी आहे आणि आमचं जे उत्पन्न आहे तुम्ही सांगितलं नाही की 1/10, 4 वर्षाचं 1/10 उत्पन्न आम्ही हिशोब केला. मी बँकेत कामाला आहे, आमच्या 14 लोकांनी हिशोब केला आणि या 14 लोकांतर्फे तुम्हाला कुंभमेळ्यासाठी 1,08,000. किती माणसं हिशोबी मार, कशानं त्यांना आदिवासी म्हणावं, कशानं आदिवासी म्हणावं. म्हणून द्या हो, देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता, डूबने को अभिमान. संत गाडगे बाबा प्रवचन करायचे, द्यायचं असेल तर गोरगरिबाला अशा प्रकारचं द्या द्यावं. संत गाडगे बाबांना त्यावेळेस बाळासाहेब खेर मुख्यमंत्री होते. प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर त्यांना भेटायला जायचे, आचार्य अत्रे त्यांना भेटायला जायचे. आणि त्यांनी सांगितलं की बाबा, त्यांच्या समोरच्या माणसाने, बाबाच्या सेवेच्या माणसाने, बाबा तुमच्या मुलाचं लग्न आहे, तुम्ही लग्नाला या. त्यानं सर्व सोडून दिलं होतं. <laughs> म्हणजे मी लग्नाला येतो पण एक अटीवर येतो. म्हणजे काय, लग्नाच्या दिवशी वराडांना जेवायचं नाही, <laughs> कोणीच नाही जेवायचं. मी ज्याला जेवायला सांगेल त्यांनाच जेवायचं. आंधळे पांगळे आणि महारोगी यांना जेवण देत असेल, वराडातल्या एकाही माणसाला जेवण द्यायचं नाही, वरमाईसह घरी जाऊन जेवायचं. काय विचार आहे महाराज, हसू पण येतं आणि बाबा नाही विचार करून. बाबा तर निशाणी अंगठा होते. बाळासाहेब बाबासाहेब सर्वांना विनंती का असं करत असलं तर मी लग्नाला येतो म्हणून. बरं आहे बाबा, आम्ही कोणीही जेवणार नाही, आंधळ्या पांगळ्याला आणि महारोग्याला जेव घालू. अजून त्यांची धर्मशाळा इथं आहे गडीवर चालू आहे अन्नदान. अजून 58 साली बाबा गेले तेव्हापासून आतापर्यंत आंधळे पांगळे महारोग्याला जेवण चालू आहे प्रत्येक ठिकाणी, बहुतेक ठिकाणी. मूर्तिजापूरकडे मला हे म्हणायचं द्या हो की किती उदात्त विचार आहे. आणि असं ज्या अशा व्यक्तीला किंवा अशा संतांना किंवा अशा कार्यामध्ये देणं खऱ्या अर्थानं यज्ञशिष्ट आहे. म्हणून अर्जुना, तुम्ही उरलेलं जे खात असेल ते अमृत आहे आणि हे न करता जर खात असेल तर ते पाप आहे, असं या श्लोकाचा अर्थ आहे. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः सदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य ममग्निरमुतम्. ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणा हुतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधिना. यज्ञशिष्टाशना संतो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखाना हानिरशुभजाय प्रसन्नते दशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान, संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, नर्मदा मैया की जय. गंगा ते आज दिनांक 3/5/2025 शनिवार संध्याकाळची पंगत आहे. तोताराम आबलो महाजन नाशिक, उत्तम बाबूराव राऊत या दोन सद्ग्रस्तांची आहे. आले असतील तर त्यांचा यथोचित पूजन सत्कार विश्वस्त मंडळांनी करण्यासाठी विनंती आहे. तोताराम आबलो महाजन नाशिक आणि उत्तम बाबूराव राऊत या दोघांची पंगत आहे. त्यांचा यथोचित सत्कार करण्यासाठी विनंती आहे. अशाच प्रकारचा आता एका जण आला म्हणे, बाबा मला पंगत द्यायची, पण पंक्तीचं बुक झालेलं आहे आणि श्रावण महिन्याची पंक्तीसुद्धा बुक झालेली आहेत नागपंचमीच्या. म्हणलं आता पुढच्या क्षेत्रात द्यायचं, मग काय करणार, नाहीतर मग दरवेळेस प्रदोष होतो. प्रदोषच्या पंक्तीला मात्र खर्च जास्त आहे आणि कुठंच नंबर नाही लागला तर 2027ला कुंभमेळा आहे. आता एक काय म्हणतात त्याला, गल्ला करावं, थोडं थोडं टाकीत राहा. कुंभमेळ्यापर्यंत पंक्तीपुरती होऊ शकतात थोडं टाकलं तर. आणि म्हणून द्या कुंभमेळ्याचं आव्हान आहे तुम्हाला. इथं पण अन्नदान आहे, त्र्यंबकेश्वरला पण अन्नदान राहतं. आणि म्हणून द्या सर्वांना विनंती आहे, अशाच प्रकारचं आपल्याला अन्नदानाची सद्बुद्धी प्राप्त होण्याची प्रार्थना आहे. जय जनार्दन, जय जनार्दन.
बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी.